व्हॅट कर विरोधात बियर बार असोसिएशनचा बंदला पाठिंबा. Maharashtra Permit Room and Beer Bar असोसिएशननं व्हॅट कराच्या विरोधात आज राज्यव्यापी बंद पुकारला होता. या आंदोलनाला कुरुंदवाड ग्रामीण Permit Room and Beer Bar असोसिएशननेही पाठिंबा देत संपूर्णतः बंद पाळलाय. राज्यातील बियर बार आणि परमिट रूमवर लादण्यात आलेल्या व्हॅट कराच्या वाढीव दरामुळे व्यवसायावर मोठा आर्थिक ताण येतोय, अशी असोसिएशनची भूमिका आहे. सरकारने तातडीने हा कर मागे घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. बंद दरम्यान कुरुंदवाड परिसरातील सर्व परमिट रूम आणि बियर बार बंद ठेवण्यात आले. व्यावसायिकांनी सरकारकडे तात्काळ निर्णय घेण्याची मागणी केली असून लवकरच पुढील रणनीती ठरवली जाईल, असं कुरुंदवाड शहर व परिसर बियर बार असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळ यांनी दिले आहे. यावेळी सेक्रेटरी सुरेश पाटील दत्तवाड, खजिनदार सागर चव्हाण कुरुंदवाड, उपाध्यक्ष बापूसू कोळी टाकळेवाडी, उपाध्यक्ष बबन खोत लाटवाडी, उपाध्यक्ष दादासू गावडे कवठेगुलंद, उपाध्यक्ष अभिषेक बंडगर कुरुंदवाड, उपाध्यक्ष राकेश जमदाडे कुरुंदवाड आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी अनुप रामदास मधाळे, कुरुंदवाड ग्रामीण बार असोसिएशन अध्यक्ष. आजचा जो महाराष्ट्र असोसिएशनने जो बार परमिट रूमच्या असोसिएशनने जो निर्णय घेतला होता व्हॅटचा संदर्भात, शासनाने जो व्हॅट वाढवला आहे त्या संदर्भात जो निर्णय घेतलेला, त्यामध्ये सर्व आमच्या अ, चा बारच्या चालक मालकांनी जो नि- पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि असंच एकजुटीनं काम करत राहूया व आजच्या निर्णयासाठी ज्यांनी पाठिंबा दिला व आमच्याकडून अ, वरिष्ठ असोसिएशनला जो पाठिंबा दिला व पूर्णपणे बंद दिला, बंद ठेवला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि.